नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar या यूट्यूब चॅनलला. आणि आज आपण ज्या बागेमध्ये आलो आहे त्या बागेचं तुम्ही मागच्या वर्षी पण एक व्हिडिओ बघितलेला आहे कटिंग चालू असताना. त्याच बागेचा आपण मागच्या पंधरा वीस दिवसाआधी जो फोट व्हिडिओ बनवला होता, जेव्हा फुलं ये यायला लागले होते आणि याचं तुम्हाला हिस्ट्री पण सांगितली होती की बाग जरा कमी जास्त फुटतोय आणि ते आपल्याला त्यामुळं आपण इथे टॉप मारला होता, म्हणजे वरून थोडी कटिंग केली होती. तुमच्या लक्षात येईल, इथे जे आपल्याला समोरचं काही दिसत नव्हतं, पुढचा जो बांध आहे तो दिसत नव्हता, आता दिसतोय. याला साईड आणि वरून टॉप कटिंग अशी आपण मारली होती. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे पण दाखवलं होतं की इथे कटिंग मारल्यानंतर जे आपण फळकाड्या ठेवलेल्या आहे त्या फळकाड्यालासुद्धा बार आलेला आहे. आणि याच बागेमध्ये प पलीकडच्या त्या कोपऱ्यातून आपल्याला तीन लाईन ज्या आहे त्या आपण लेट कटिंग केलं, म्हणजे मागच्या वर्षी कटिंग केल्या होत्या आणि तिथे कसा माल लागला आहे ते पण तुम्हाला आता दाखवतो. तर आता इथे बघा, आपल्याला हे सेटिंग दिसते आणि बाग कटिंग करून सुद्धा त्याच वर्षी कशा प्रकारे फळकाड्यांना सेटिंग लागले झालेली आहे हे तुम्ही बघू शकता. आपण जवळपास दहा पंधरा झाडं चेक करून दाखवतो तुम्हाला. इथे पण आतून आतून माल लागलेला आहे बघा. आणि हे बघा, अशा प्रकारे फळांची साईज बघा किती जबरदस्त झालेली आहे. सेटिंग, साईज, आतून माल, खोडाला जे की आपण डाळिंबामध्ये शक्यतो बघतो, खोडाला माल लागणे, खोडातून कळी निघणे, खोडातून नाही पण नवतीतूनच, पण खोडाचं आणि अनवतीचं अंतर खूप कमी आहे. हे बघा, एक्सलंट म्हणजे सेटिंग झालेली आहे. अपेक्षित नव्हतं. जेव्हा आपण शेतकऱ्याला ती कटिंग करायला लावली अशा प्रकारे, तर अशा प्रकारे कटिंग केल्यावर बघा आता ह्या झाडामध्ये आपल्याला सहज माल दिसत नाही, फळकाडी तेवढी कमीच होती याला. बघा अशा प्रकारे आता हे झाड पुढच्या तीन चार महिन्यामध्ये डेव्हलप होईल. हे बघा, इथे आपण फळकाडी ठेवली होती आणि वरून टॉप मारल्यामुळं सनलाईट, सूर्यप्रकाश जर डायरेक्ट आत पोचल्यामुळं इथे आतून बऱ्यापैकी ठिकाणी कमी अधिक कमी अधिक माल लागलेला आहे. आता या झाडामध्ये आपण शोधूया. आणि असं आहे की आता हिरव्या पालामध्ये ते हिरवे फळं सहज दिसत नाही, तर आपण इथे शोधतोय पण आपल्याला ह्या झाडात तरी काही सापडलेला नाही आहे. आता वर दिसते बघा, आतून तुम्हाला झूम करून दाखवतोय, दिसलं का फळ?
काडीच्या मागे फळं आहेत. अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी फळं लागलेले आहे. आपण जवळपास एकाच लाईनमध्ये फिरूया. हा बघा, एक्सलंट सेटिंग झालेली आहे, म्हणजे अपेक्षित नसताना. आणि विशेष बाब म्हणजे यावर्षी जे आपल्याला अवकाळी पावसाने त्रास दिला, म्हणजे जो लवकर आला आहे अवकाळी पाऊस, तर ताण हा जरा कमीच बसलेला होता, पण कटिंग झाल्यामुळं तो ताण जरा जास्तच झाला त्याला. कारण कधी कसं आहे, कुठल्याही झाडाला तुम्ही कट मारला तर त्याला इजा होते आणि ते झाड शॉकमध्ये जाते, आणि त्यामुळं थोडंसं ताण चांगला बसून याला बार आपल्याला पाहायला मिळतोय. नाहीतर हेच झाडं तुम्हाला जेव्हा कटिंग केले होते तेव्हा कसे होते ते पण तुम्ही बघितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इकडं हे बघा, इथे पण सेटिंग भरपूर दिसते आणि क्लीन सेटिंग आहे सध्या. आता हे झालं आपण यावर्षी कट केलेला बाग पाहतोय. आता आपण मागच्या वर्षी कट केलेल्या बागेची काय परिस्थिती आहे ते बघूया. तर शेतकरी बांधवांना, आता आपण पुढे चाललोय. आता हे जो बाग आहे हा फेब्रुवारीमध्ये आपण कट केलेला आहे, ह्याच्यामध्ये पण बराचसा माल लागलेला आहे. हे बघा, ओव्हरलोड ओव्हरलोड एकदम, आणि सर्व फांद्यांना आहे, असं नाही की एका दुसऱ्या फांद्यांनाच आहे. बघा, बघा. तर सांगायचं तात्पर्य काय आहे, जर योग्य नियोजन योग्य वेळेत केलं तर यावर्षी म्हणजे कटिंग करून सुद्धा आपण फळफांद्या ठेवून त्याला बार घेऊ शकतो. एक वर्ष फेल जात नाही. एक नंबर सेटिंग, आणि सेटिंग पुढं पुढं जात आहे, डार्क हिरवी झालेली आहे. याच्यामुळं आता गळीच्या मापातून तर हे कमी झाली, गळणार आहे अजून पण, आणि गळायलाच पाहिजे. आणि एवढं फळ झाडाला पेलणारच नाही आहे. आता ह्या गवताला आपण रोटा मारून घेणार आहे वरच्या वर दोन ते तीन इंच, दोन ते तीन इंचाने काहीच होत नाही, मुळ्या हलत नाही. मुळ्या हलल्या तरी त्या फक्त केसावळ्या मुळ्या हलतात. आत्ता आपण एंट्री करतोय मागच्या वर्षी जे, ज्याला आपण आता म्हणू की दीड वर्ष झालं कट करून, त्या झाडांमध्ये हे ते झाडं हे बघा, अजून त्यांनी एकमेकाला चिटकलेलं नाही आहे. आपण आता पुढच्याच लाईनमध्ये उभं राहूया. तर हे ते झाडं जे आपण डीप मारले होते आणि याच्यापेक्षा कमी तिकडचे मारले. आता डीप मारल्यामुळे एक वर्ष खाली गेलं, पण डीप मारल्यानंतर आता एक झाड तुम्हाला इथे दाखवतोय, सेटिंग बघा याच्यामध्ये.
अफाट सेटिंग आहे. हा बघा, आता जे तुम्हाला खोडातलं दाखवलं मी सांगितलं, ते खोडातून ज्या फांद्या तयार झाल्या आणि त्याला यावर्षी कसा बार लागला आहे हे बघा. हे अशा प्रकारे आपण जर काळजी घेतली आणि योग्य नियोजन केलं तर खोडामधून सुद्धा आपण फळ घेऊ शकतो. आणि खोडातल्या फळांची साईज कशी होते हे तुम्हाला माहीतच आहे. आता हे बघा, म्हणजे याला आपण द्राक्षच म्हणता येईल. द्राक्षाचे घडे जसे लागतात, द्राक्षाचे मणी जसे लागतात अंगुराचे, तशासारखे या झाडाला चारही कोपऱ्यामध्ये खाली वर सर्वदूर माल लागलेला आहे आणि सेटिंग पण अजूनपर्यंत गळलेली नाही आहे. आणि इथे आपण कीटकनाशकचा वेळेत उपयोग केल्यामुळं आपल्याला इथे ऑस्ट्रेलियन विविल जो व्हाईट किडा येतो, एक कमेंट्स आली होती हा की हा मित्रकिडा आहे, तर तो मित्रकिडा नाही आहे, त्यामुळं त्याच्यावर त्या कमेंट्सवर दुर्लक्ष करा, कारण तो पानं हे कुरतडून टाकतो पूर्ण. मित्रकिडा हे मावा खायला येतात, दुसरे कीटक कीटक खातात, पण हा मित्रकिडा नाही आहे. मागच्या तीन वर्षापासून आपण त्याचा अभ्यास करतोय आणि अशा प्रकारे कटिंगचा फायदा इथे झालेला आहे. दुसरा सेटिंग तुम्हाला दिसते, ताण असा म्हणजे खूप चांगला मिळाला होता असं नाही, पण मागच्या वर्षीचे पूर्ण नियोजन परफेक्ट असल्यामुळं इथे आपल्याला एकदम एक्सलंट रिझल्ट मिळालेले आहे. आणि <coughs> हे बघा दुसरं झाड एकदम जबरदस्त सेटिंग झालेली आहे. आता आपण या बागेचे जे मालक आहेत, हा बाग ज्यांचा आहे, जे श्री अशोकजी डफळ यांच्यासोबत थोडी दोन मिनटं चर्चा करू, या झाडांचं अंतर विचारू, झाडांची संख्या विचारू आणि या बागेमध्ये त्यांनी जे नियोजन केलं ते कसं केलं आणि त्याच्यात त्यांना काय अडचणी आल्या, सध्या अडचणी काय येत आहे, या सर्व गोष्टीवर थोडं चर्चा करूया. तर नमस्कार डफळ साहेब, तुमचं नाव सांगा प्रथम.
नमस्कार नमस्कार. अशोक विठ्ठल डफळ.
बरं, आता ह्या झाडांची संख्या किती आहे तुमच्या?
चारशे साडे सव्वा चारशे.
सव्वा चारशे झाड आहेत.
हां, तर पंधरा वर्ष झाली, पंधरा वर्ष.
किती वर्षाचे झाड आहे? पंधरा वर्ष झाले.
हो हो
बरं बरं. आता पंधरा वर्षामध्ये आपण ह्या पहिल्यांदाच कट मारला आहे डीप सॉईल.
हो हो
याच्या आधी आपल्याला फळं वर्षाआड, बाग आपला वर्षाआड दीड दोन वर्षाआड असा फुटत होता.
हो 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 बरोबर.
आणि मागच्या दोन वर्षापासून आपल्याला थोडंसं फूट कमी होत होती, माल निघत नव्हता, बरोबर?
चांगलं होतं, बरोबर. हो हो हो.
त्यामुळेच आपण कट मारण्याचा निर्णय घेतला.
हो हो.
तर मागच्या वर्षीच्या मागच्या वर्षी म्हणजे दीड वर्षाआधी आपण ह्या तीनच लाईनला कट मारला होता, कारण जास्त डीप मारला जात होता, म्हणून त्याच्यामुळे आपण तीनच लाईन ट्राय केल्या.
हं. हा हो हो. हं, हं. कट केलं, बरोबर.
त्याचा काय फायदा वाटला तुम्हाला आणि या वर्षीचा कटिंगचा काय फायदा वाटला?
ह्या वर्षीची कटिंग चांगली झाली, कटिंग चांगली झाली आणि व्यवस्थित झाली.
हां,
ते गेल्या वर्षीचं फ कट केलं आहे तो आता आता बाग फुटला व्यवस्थित.
आता बाग फुटलाय.
आता हा हा कसा करा चालू कट करून लगेच तोही भेटला, म्हणजे त्याचाही त्याचाही प बेनिफिट त्याचाही बेनिफिट भेटला आम्हाला.
हां, चालूमध्येच. हो हो, त्याचा बेनिफिट मिळाला.
हो
आणि आता शेती करता करता तुम्हाला आता तुमचं वय बरंच झालेलं आहे, तुम्ही तरी तुम्ही शेती करताय, हे एक म्हणजे शेतकऱ्यांना सांगण्यासारखा विषय आहे की शेती ही कुठल्याही वयात करू शकते, फक्त जिद्द पाहिजे.
हो. हं. हो, बरोबर बरोबर.
तर याच्यामध्ये तुम्हाला काय अशा अडचणी येतात? इथे काय पाणी द्यायचं असो, ड्रीप आहे तुमची व्यवस्थित, तर स्प्रे मारण्याचं नियोजन हे ते या गोष्टीसाठी तर काय तुम्हाला काय अडचणी येतात किंवा त्याच्यामुळे काय नुकसान होते?
हो, ड्रीप आहे. अडचण येतो बरं का, फवारा मारणं भेटत नाही, चालू असतं काम, काय काय पुढे मागं होत.
हां, तर ह्या बऱ्याचशा अडचणी आहे, तरी त्याच्यावर मात करत करत ते आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलेले आहेत.
बरं बरं.
आणि तुम्ही यावर्षीच्या बाग फुटण्यामध्ये समाधानी आहे की नाही?
समाधानी, फार फार समाधानी, फार समाधानी.
फार समाधानी आहे, ओके. आणि मी जे तुम्हाला वेळोवेळी स्प्रे सांगतो, काही गोष्टी करायला सांगतो, रोटा असू द्या, बाकीच्या गोष्टी असू द्या, ह्याच्याबद्दल तुम्हाला सगळे निर्णय योग्य वाटतात की नाही?
अगदी योग्य, योग्य, अगदी काय काय बरोबर.
बरोबर. चला, अजून काही बोलायचं शेतकरी बांधवांना सांगायचं आहे?
काय नाही, काय काय नाही, चांग चांगलं साहेबांचं गायडन्स चांगलं आहे बरं का आम्हाला, त्यामुळे ते आपलं उत्पन्न भरपूर मिळतं चांगलं. हं, चालेल, ठीक ठीक आहे सर.
बरोबर, चला, धन्यवाद.
ओके.